नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Kaizen Policebharti PYQ सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण एक नवीन सिरीज चालू करत आहोत. त्याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी पोलीस भरती चालू घडामोडी प्रश्न या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. कारण बरेच करंटचं GS म्हटलं का या ठिकाणी GKमध्ये म्हटलं का तुम्हाला या ठिकाणी करंटचं फॅक्टर या ठिकाणी सर्वात महत्त्वाच्या ठिकाणी ठरतो. कधी कधी ते करंटसुद्धा या ठिकाणी ज्यादा मार्कला या ठिकाणी काय विचारलं जातं, त्यामुळे करंटवर तुमच्या ठिकाणी चांगल्या प्रकारची पकड असणे गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही या ठिकाणी अभ्यास करताना या ठिकाणी तुम्ही जे काही 24,500 आहे त्याच्यामध्ये तुम्ही या ठिकाणी काही प्रश्न या ठिकाणी बघणे गरजेचे आहे. कारण PYQ is the key to the success, म्हणजे यशाकडे जाण्याच्या ठिकाणी काय तुमचा मार्ग आहे, लक्षात घ्या. ठिकाणी यशाची गुरुकिल्ली असं म्हटलं तरी जे काही PYQ आहेत म्हणजे जुने प्रश्न असतात त्याला आधार धरूनच कशा प्रकारचे प्रश्न विचारतात, काय करतात, काय नाही, हे ठिकाणी तुम्ही व्यवस्थित करणे गरजेचे आहे, लक्षात घ्या. तर या ठिकाणी आपण करंटचे काही ठिकाणी एक भाग एक असणार आहे तुमचा, अशाच प्रकारचे रेग्युलर आपल्या ठिकाणी काही पार्ट तुम्हाला या ठिकाणी चॅनल पाहायला मिळतील, लक्षात घ्या. या ठिकाणी बघू शकतो तुम्ही करंट अत्यंत महत्त्वाचा लक्षात घ्या. पुढे बघा, इथे पहिला प्रश्न बघा, महिला क्रिकेट वर्ल्ड कप 2025 भारताने दक्षिण आफ्रिकेला हरवून पहिल्यांदाच जिंकला. भारताने दक्षिण आफ्रिका किती धावावर ऑल आउट केले होते? किती होते? 246. तुम्हाला फॅक्ट डाटा विचारतात लक्षात घ्या. बऱ्याच वेळ काय फॅक्ट डाटा विचारतात, मग तुम्ही हा डाटा तोंडपाठ करणे तुम्ही गरजेचे असतात, लक्षात घ्या. तुम्हाला या ठिकाणी तुमचा एकही मार्क या ठिकाणी काय करंटला जाणार, 100% हमी देतो की या ठिकाणी तुमचे पैकीच्या पैकी तुम्हाला या ठिकाणी करंटला मार्क येतील लक्षात. कारण आपण पूर्ण जे काय घेतो पूर्ण PYQ base जे दोन जुन्या प्रश्नावर आधारित तुमच्या ठिकाणी काय करंट लेक्चर आपले आधारित असतील लक्षात या ठिकाणी. कुठल्याही वर्ल्ड कपला दक्षिण आफ्रिकेला हरवून पहिल्यांदाच भारताने ठिकाणी किती धावावर ऑल आउट केले तर 246. पुढे बघू शकता या ठिकाणी दुसरा, जगातील सर्वोत्तम शाळा खेड तालुक्यातील कुठं जालिंदरनगर जिल्हा शाळा परिषद ठरली. यामुळे या शाळेचे मुख्याध्यापक कोण होते या ठिकाणी? कोण होते? संदीप मुसुडुगे. कोण होते? मस सुडगे या ठिकाणी होते, लक्षात घ्या. नाव महत्वाचं लक्षात ठेवा. इस्रोने CSM-3 या सर्वात जड उपग्रहाचे काही प्रक्षेपण कधी करण्यात आले? कधी केले ठिकाणी? 2 नोव्हेंबर 2025 ठिकाणी काय केलेलं आहे. कधी? 2 नोव्हेंबर 2025 ठिकाणी केलेलं आहे. घेऊ शकतो. पुढे बघू शकता या ठिकाणी धड्याच्या शहराचा समावेश युनेस्कोच्या क्रिएटिव्ह सिटी ऑफ काय गॅस्ट्रोनॉमीमध्ये झालेला आहे. कशात झालं? लखनौ याचा केलेला, लक्षात घ्या. पुढे बघू शकता प्रो कबड्डी लीग ही स्पर्धा दबंग दिल्ली संघाने जिंकले. तर दबंग दिल्ली संघाने ही स्पर्धा आतापर्यंत किती वेळा जिंकली? या ठिकाणी दोनदा जिंकलेली आहे, लक्षात घ्या. पुढे बघू शकता भारताचा 90 ग्रँडमास्टर काय इलमपरती AR डॅडाच्या राज्यातील कुठल्या ठिकाणी बघा तमिळनाडू राज्यात, लक्षात घ्या. किंवा 90 वय लक्षात घ्या इलमपरती. कारण तुम्हाला जे काही करंट विचारतात त्या ठिकाणी मागचं या ठिकाणी 4-5 महिन्याचे लेटेस्ट तुम्हाला या ठिकाणी करंट विचार मे बी फेब्रुवारीमध्ये झाले असेल. तुमच्या ठिकाणी कधीपर्यंत पाहिजे लक्षात घ्या, ऑक्टोबरपर्यंत या ठिकाणी काय पाहिजे तुमचा नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी ठिकाणी काय ऑक्टोबरपासून तर पाहिजेच कमीत कमी लक्षात घ्या करंट चांगलं. लक्षात घ्या 2026चा 2026च्या प्रजासत्ताक दिनासाठी खालील कोणास प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी आमंत्रित केले होते? कुठल्या? उर्सुला वॉन डेर लेन, नंतर काय अँटोनियो कोस्टा या ठिकाणी काय यांना काय कितव्या 2026च्या प्रजासत्ताकासाठी आमंत्रित पाहुणे आहेत. पुढे ऑगस्ट 2025 मध्ये जाहीर झालेल्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपट पुरस्कार डॅडा सिनेमास दिला आहे. कुठल्या ठिकाणी? कटहल. लक्षात घ्या, कुठला? कटहलला दिलेला, लक्षात घ्या. पुढे बघू 2025ला रॅमन मॅगसेसे एज्युकेट गर्ल्स या स्वयंसेवी संस्थेला डॅडॅश या संस्थेची स्थापना कधी झाली होती? तर 2007ला, लक्षात घ्या. रॅमन मॅगसेसे एज्युकेट गर्ल्स स्वयंसेवी संस्थेला मिळाला आहे बघा पुरस्कार, एज्युकेट गर्ल यासाठी रॅमन मॅगसेसे पुरस्कार. भारताला एकूण किती रामसर स्थळे आहेत सध्या? किती आहेत बघा, 94 आहेत. असे फॅक्ट डाटा विचारतात. स्पोर्ट्स ॲथलेटिक्स काय ब्रँड टेन्स SQ डॅडॅश यांनी लॉन्च केलेलं आहे. कोणी केलं आहे ठिकाणी? सचिन तेंडुलकर यांनी लॉन्च केलेलं आहे. महत्वाचं, sports athletes brand tense SQ XQ U. पुढे बघू शकता, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती चंद्रशेखर यांची नियुक्ती करण्यात आली. ते किती मुख्य न्यायाधीश होते? बाकी ते 49वे न्यायाधीश होते, लक्षात घ्या. पुढे बघू शकता, 2025 शांतता नोबेल कोणाला? मारिया कोरिना मचाडो यांना प्राप्त झाला आहे. त्या कोणत्या देशाच्या आहेत ठिकाणी? व्हेनेझुएलाच्या आहेत, लक्षात घ्या. पुढे बघू शकता, महाराष्ट्र राज्य वित्त आयोगाचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? कोण आहेत? नितीन करीर आहेत, लक्षात घ्या. पुढे मुंबई उच्च न्यायालयाचे नवीन सर्किट बेंच कोल्हापूरचे उद्घाटन कधी झाले? त्याच्या तारीख सुद्धा लक्षात ठेवा, कधी? 17 ऑगस्ट 2025ला, लक्षात घ्या. आणि करंटचे जे काय तुम्ही टेस्ट पेपर सुद्धा रेग्युलर सोडवणे गरजेचे, लक्षात घ्या. जे पोलीस भरती विद्यार्थी करणार आहेत रेग्युलर टेस्ट, जे काही तुम्ही फक्त पेन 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 पेपरवर सोडायचं नाही, लक्षात घ्या. जे काही OMR sheet असते त्याच्यावरती तुम्हाला ठिकाणी, कारण तिथं गोल करून तुम्ही सोडवणे गरजेचे असते, हे सुद्धा लक्षात घ्या. कोणी हलगर्जीपणा या गोष्टीमध्ये करू नका, कारण त्याचा सराव सुद्धा तुमचा चांगल्या प्रकारे असणे गरजेचे अत्यंत महत्त्वाचं आहे ते. त्यामुळे OMR शीटवर जे काय शीटवर असते त्याच्यावर तुम्हाला 1 रुपया 2 रुपये तुमचे जातील, पण या ठिकाणी काय चांगल्या प्रकारे तुमची त्याच्यावरती गोल करण्याची प्रॅक्टिस होईल, लक्षात घ्या या ठिकाणी. कारण एक्झाम जवळ आलेत, त्यामुळे कोणी अजून करत असेल तर त्या गोष्टी सुद्धा तुम्ही या ठिकाणी काही करून घ्या, अत्यंत महत्त्वाचे ठरतील तुमच्यासाठी. पुढे भविष्यात यानिक सिन्नर, यानिक सिन्नरने खालील कोणत्या स्पर्धेत विजेतेपद पटकावले? कुठल्या टीम? ऑस्ट्रेलिया ओपन टेनिस स्पर्धा आहे, नंतर काय विम्बल्डन ओपन टेनिस स्पर्धा या ठिकाणी काय यानिक सिन्नरने पटकावले, लक्षात, पदक पटकावले. पहिल्या खेलो इंडिया वॉटर स्पोर्ट्स स्पर्धा 2025 मध्ये पदक तालिकेत महाराष्ट्रात कितव्या क्रमांकावर आहे? कितव्या? 8व्या क्रमांकावर आहे, लक्षात घ्या ठिकाणी. पुढे उल्हास नव भारत साक्षरता अभियान मधील पहिले पूर्ण साक्षर राज्य कुठले बघा? पूर्ण पहिले साक्षर कुठलं? मिझोराम आहे, लक्षात. उल्हास नवभारत साक्षरता अभियान मधील पहिले पूर्ण साक्षर राज्य मिझोराम आहे.
पुढे बघू शकता या ठिकाणी डॅडॅस कादंबरी 2025चा साहित्य युवा पुरस्कार प्राप्त झाला. खोल खोल दुष्काळ या ठिकाणी झालेला असेल. कुठला? खोल खोल दुष्काळ याचा साहित्य अकादमी युवा पुरस्कार. कुठला? युवा आला. साहित्य अकादमी वेगवेगळे आहेत पुरस्कार, त्याच्यामध्ये युवाला खोल खोल दुष्काळ. पुढे देशातील पहिले सहकार विद्यापीठ डॅडॅस राज्यात उभारण्यात आले. कुठल्या? गुजरात राज्यात उभारण्यात आले. लक्षात. सहकार मंत्री कोण आहेत लक्षात घ्या. कोण आहेत? अमित शहा आहेत. अमित शहा कुठे आहेत? गुजरातचे आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे हे सुद्धा लक्षात ठेवा. पुढे जुलै 2025 मध्ये राष्ट्रपती नियुक्ती राज्यसभेवर खासदार म्हणून ॲड उज्ज्वल निकम. उज्ज्वल निकम महाराष्ट्रातील वकील आहेत, लक्षात घ्या. बरेच चर्चेचा विषय होतोय. यांनी ते मूळचे कोणत्या जिल्ह्यातील? कोणते? जळगाव जिल्ह्याचे आहेत, लक्षात घ्या. म्हणजे कुठले आहेत? जळगाव <coughs> खानदेशमधील येतील, लक्षात घ्या. पुढे बघू शकता लास्ट तुमचं युनेस्कोच्या वारसा आहेत महाराष्ट्रात एकूण किती ठिकाणी आहेत बघा. या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं युनेस्को वारसा आहे तिथे एकूण किती? 6 ठिकाणी आहेत. अत्यंत महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी 100% कुठल्या ना कुठल्या एक्झामसाठी या ठिकाणी विचारतात ना विचारतात. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग एकूण किती जिल्ह्यातून जातो? असेल किती जातो? 10 जिल्ह्यातून जातो. हा सुद्धा लक्षात ठेवा. नवीन जे शक्तीपीठ जाणार ते शक्तीपीठ सुद्धा लक्षात ठेवा या ठिकाणी. ICC T20 विश्वचषक 2026 साठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? कोणाची? रोहित शर्माची करण्यात आली होती, लक्षात घेतली. पुढे बघ लास्ट आपण 25 25 साठी असणारे का विद्यार्थी जास्त वरून पहा. जुलै 2025 मध्ये सिंदूर उड्डाण पुलाचे लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते डॅडॅस करण्यात आले. तर सदर पूल कोणत्या जिल्ह्यात आहे लक्षात घ्या. कुठे? मुंबई या ठिकाणी, लक्षात घ्या. कधी तुम्हाला पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा पहिला देतील, कारण सिंदूर दिले नंतर उड्डाण पूल दिलेला आहे, <coughs> मुख्यमंत्री कसे करतील? कोणी केले लक्षात या ठिकाणी? सिंदूर उड्डाण पुलाचे कोणी केले? मुख्यमंत्री हस्ते या ठिकाणी झाले. अशा प्रकारचे सिरीज आपल्या या ठिकाणी कंटिन्यूस या ठिकाणी चालू राहणार. त्यामुळे चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून या ठिकाणी चॅनल सपोर्ट करा, लक्षात घ्या या ठिकाणी. आणि आपण जे काही तुम्हाला शब्दसंग्रह आहे, शब्दसंग्रह सुद्धा या ठिकाणी आपल्याला लेक्चरला सुद्धा या ठिकाणी काय ॲड होतील, लक्षात घ्या या ठिकाणी. कारण बऱ्याचपैकी फसवणारे काय विद्यार्थ्यांचे काही शब्दसंग्रह असतात ते सुद्धा आपण या ठिकाणी कन्फ्युज होणारे, ते आपण या ठिकाणी काही ॲड करत असतो, लक्षात घ्या. चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून या ठिकाणी काही सपोर्ट करा, लक्षात घ्या. Thank you.